माझं नाव धरम युवराज झिरे, मी इथंच रायगडमध्ये राहतोय, खारघर सेक्टरमध्ये.
माझं नाव कालूबाई कातकरी आहे, मी रायगड जिल्ह्यामध्ये राहतो.
माझं नाव रुपेश मंगल कातकरी, मी रायगड जिल्ह्यात राहतो.
माझं नाव लीला कातकरी, मी रायगड जिल्ह्यामध्ये राहते.
माझं नाव अशोक गणपत पाटील आहे, मी रायगड जिल्ह्यात राहतो.
नमस्कार, माझं नाव अश्विनी अशोक पाटील, मी रायगड जिल्ह्यामध्ये राहते.
नमस्कार, मी रवींद्र किसन कांबळे, रायगड जिल्ह्यामध्ये राहतो.
नमस्कार, माझं नाव रमाताई शकूकार आहे, मी रायगड जिल्ह्यामध्ये राहते.
नाही, असं माहीतच नव्हतं, कारण मी या धंद्यामध्ये, या व्यवसायामध्ये 20 वर्षापासून आहे, पण याच्या अगोदर कधी असं झालं आहे हे मला माहीत नव्हतं.
पहिल्या गावात पाणी नव्हतं, लय परिस्थिती गावाची खराब होती त्या त्या टायमाला. तेव्हा तर गावात कोण बघायला नाही आले.
मग काय करायचं, पहिले आम्हाला जागाच नव्हती, असं जायचं बालदी घेऊन.
या अगोदर शौचालय नव्हतं कुठं, धावपळ बाहेर व्हायची, पाऊस वगैरे असायचा, अडचण व्हायची आम्हाला.
खूप प्रॉब्लेम होती तेव्हा, खराब वाटायचा. आता लेडीज जायच्या बाहेर तर कसं बरं वाटत नव्हतं ना.
कधी प्रायव्हेट, कधी असं गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जाऊन धावपळ करून आम्ही करायचो.
पहिलं असं काही नाही, ते आपण स्वतःहून बघायला लागायचं आपल्याला पहिलं असं.
शेतकरीचे सन्मान योजना भेटते.
आम्हाला आयुष्यमान कार्ड मिळालेलं आहे.
आम्हाला राशन फुकट भेटतं आणि ते बाथरूम वगैरे, आमच्यात बाथरूम बोलतात, ते बाथरूम भेटलेलं आहे.
आम्हाला राशन फ्री भेटते वर्षभर, त्याच्यानंतर बाथरूम भेटलेत आणि सणासणाला ते एक पॅक मिळते 100 रुपयाचं, ते पण भेटलं शिदा.
शौचालय भेटला सरकारकडनं आम्हाला.
यांच्या अंतर्गत मला खूप याच्यामध्ये फायदा झाला आहे. यांना मला पहिल्या सुरुवातीला 10,000 रुपये, त्याच्यानंतर ते लोन फेडल्यानंतर 20,000 रुपये, 20,000 रुपये फेडल्यानंतर 50,000 रुपये सध्या माझा लोन चालू आहे.
आता बाथरूम दिलाय तर आता चांगलं आहे, आता बंदच आहे, आता जायचं यायचं, आता कोणी टेन्शन दे बघायचं पण टेन्शन नाही.
गव्हर्नमेंटने जर सुविधा काढल्या तर गोरगरिबांना मदत होतो.
जनतेसाठी जे मोदी सरकारने केले ते यापूर्वी कोणीही केलं नव्हतं.
आज आर्मी, नेव्ही, आज कुठला देश आपल्याकडे बघू शकत नाही वाकडे नजरेने. आणि आज मोदीची जी जय जयकार होते पूर्ण भारतात, जसं अमेरिकेसारखं पंतप्रधान मोदी साहेबांजवळ येतो.
आता जो फ्रीवाला आहे मोदी सरांचा, तो तर आम्हाला भेटते आता कंटिन्यू एक वर्षी आम्हाला फ्रीच भेटते, पैसे काय घेत नाही ते लोक.
मोदी सरकारच्या योजना आम्हाला भेटलेल्या आहेत, मुद्रा लोन मागून आम्ही दुकानवाल्यांना.
जी या सगळ्या सुविधा आम्हाला पूर्वी नव्हत्या मिळाल्या त्या आत्ता मिळत आहेत. त्या कोणामुळे मिळत आहेत तर आपल्या मोदी सरकारमुळे मिळत आहेत.
सध्या जे आहे आपले प्रधानमंत्री मोदीजी, हे तर सध्या चांगलंच काम करतात, याच्या पुढेही त्यांनी राहावं.
आपले नरेंद्र मोदी,
मोदी सरकार यावा.
भारताचा प्रधानमंत्री आपले मोदी साहेब झाले पाहिजेत, हे सर्वांची आमची इच्छा आहे.
आत्तासुद्धा यापुढेही आणि त्याच्या पुढेही मोदी सरकारच हवं.
NarendraModi.
मोदीजी.
कमळाचे बटन दाबा, भाजपाला विजयी करा.